सावी धैर्यच्या लग्नासाठी Daminiने मागितले भाऊंकडे भीक. भाऊ देणार का सावी धैर्यच्या लग्नाला होकार? julali gaath ga मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत, पण या सगळ्यातच आता फायनली आपल्याला बघायला मिळणार आहे सावी धैर्यचं लग्न. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, जो खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की Damini सावी आणि धैर्यचं प्रेम मान्य करते. एवढंच नाही तर त्या दोघांना हात पकडून भाऊंच्या घरापर्यंत घेऊन येते आणि तिथे आल्यावर ती भाऊंसमोर पदर पसरते आणि त्यांना म्हणते की भाऊ, सावी आणि धैर्यचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, हे दोघे एकमेकांशिवाय राहू शकत नाही आणि त्यांच्या लग्नासाठी मी तुमच्यासमोर पदर पसरते, तुमच्यासमोर भीक मागते, पण तुम्ही त्यांच्या लग्नाला होकार द्या. Daminiचं हे रूप बघून भाऊ हैराण आहेत, सावी धैर्य सुद्धा चिंतेत आहेत, पण भाऊंना लग्नासाठी होकार देण्यासाठी विनंती करताना दिसते Damini. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Daminiचं ऐकून भाऊ सावी धैर्यच्या लग्नाला होकार देणार का आणि नेमकं हे सगळं करण्यामागे Daminiचा काय हेतू आहे, हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. धैर्य सावीचं लग्न होणार आहे आणि त्यानंतर त्यांच्या आयुष्यात कोणतं वादळ येणार यासाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.